मी पलटणी तयार करतो. स्वामी मंगळवेढ्याला असताना जेव्हा त्यांना वेड्याचा झटका येई तेव्हा त्यांना शांत करण्यासाठी एक उपाय म्हणून सेवेकरी गावातील वेडी सरस्वती सोनारीण हिला घेऊन यायचे. ही वेडी बाई हातात काठी व काखेत चिंध्यांचे बोचके घेऊन सेवेकऱ्यांच्या मागे पळे. एक सेवेकरी म्हणे, ज्ञानोबा तुकाराम अर्थात दुसरा म्हणे बोडकीचे काय? ही गंमत पाहून स्वामी गदागदा हसायचे. इतके की त्यांचा पलंगही हलायचा. बारा वर्षे मंगळवेढ्याला राहिल्यानंतरही स्वामींच्या मानसिक स्थितीत कोणतीही सुधारणा झाली नव्हती. त्यांनी अक्कलकोटला चिंतापंत टोळ यांच्याकडे एरंडाची सुकलेली लाकडे आणायचे व त्याचे वीतभर तुकडे करायचे. त्यामध्ये माती भरून ठासत. मग पाच पाच सात सात तुकडे त्रिकोणाकृती पलटणीत सैन्य बंदुका लावून ठेवतात. त्याप्रमाणे घोंगडीच्या दशा एका ठिकाणी गाठून त्याचा रांग लावून ठेवीत. असा उपक्रम महिनोमहिने चाले. महाराज काय करता? असा कोणी प्रश्न विचारला तर पलटणी तयार करतो असे उत्तर द्यायचे. त्यानंतर स्वामी अक्कलकोटला दुसरे खेळ खेळू लागले. अक्कलकोटला लक्ष्मी नावाची मोठी तोफ आहे. तेथे जाऊन तोफेच्या तोंडात डोके खुपसून तासनतास बसायचे. बुधवार पेठेत बडबडायचे. अब हिंदू का कुछ रहा नहीं. घोडा गया, हाथी गया, पालखी गया, सब कुछ गया. मध्येच ओरडायचे, सरबत्ती लगाव. हा सर्व पानिपतच्या प्रभावाचा परिणाम तर नाही? आज पावतो पेशव्यांचे गुणगान करायच्या सदाशिव पेठेतील लेखक, प्रकाशक थकले नाही. अटकेपार झेंडे लावले होते. ते याच पराजयाला म्हणतात असेच वाटते. स्वामी आणि राऊ या कादंबऱ्यांमध्ये तोतया म्हणून याच पागलपणाचे वर्णन केले आहे. जो पेशवा अटकेत होता तो वेडा होता काय? की तो तेथून वेड्याचे सोंग घेऊन पळून गेली की काय? असे नानाविध प्रश्न कादंबरी वाचणाऱ्यांना जरी नक्कीच पडले नसतील, कारण ती कादंबरी आहे, पण इतिहासात असे प्रश्न उत्पन्न होतात आणि व्हायलाच पाहिजे आणि उकलही व्हायला पाहिजे. स्वामी एका जागी बसून राहत नव्हते. दिवसातून सात आठ ठिकाणे बदलायचे. म्हणून लोक त्यांना चंचल भारती असेही म्हणतात. अक्कलकोटला स्वामींसाठी आश्रमाची स्वतंत्र सोय करण्यात आली. या कामी राणीसाहेबांनी जातीने लक्ष घातले होते. चलाख ब्राह्मणी खोपडीने अशा प्रकारे वेड्या सदाशिवरावांचा स्वामी समर्थ महाराज केला होता. स्वामींच्या दर्शनाने तुमचे आमचे सर्व प्रश्न सुटतात, भाकड गायी दूध देतात, स्त्रियांना मुले होतात असा प्रचार प्रसार आजूबाजूच्या परिसरात केला गेला. प्रचाराचा एक भाग म्हणून भक्तगणात ब्राह्मण स्त्रियांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असे. पेशव्यांच्या दप्तरखान्याच्या दस्तऐवजाप्रमाणे ब्रह्मोदरस्वामी धावडशीकर हे स्वामींच्या रूपात सावकार व बदफैली आचरणाचे होते.
ब्रह्मोदर स्वामींजवळ सुमारे वीस तीस नोकर असत. ज्या ज्या ठिकाणी स्वामींचे वास्तव्य असे त्या त्या ठिकाणी या दासी स्त्रिया जात असत. त्यातील काही प्रसिद्ध दासींचे नाव याप्रमाणे सजना, गंगी, सोनी, लक्ष्मी, माणकी, नागी, राधी, गोदी, नथी, कृष्णी, यशोदा, नयनी, आनंदी इत्यादी. या सर्व पेशव्यांकडून भेट म्हणून आलेल्या दासी स्त्रिया होत्या असे जाणकारांचे म्हणणे आहे. एवढेच नव्हे तर ज्यांना संतती प्राप्ती होत नाही अशा स्त्रियांना महाराजांकडे आणले जात असे. स्वामींचा विशिष्ट प्रसाद देण्यात येत असे व काही रात्री स्वामींच्या मठामधून अनैतिक मार्गाने संतती प्राप्त होत असे. हा सारा प्रताप पेशव्यांच्या बळजबरीपणाने झाकला जात असे. हीच रीत स्वामी समर्थांचीही होती असे दस्तऐवजावरून व आख्यायिकांवरून सिद्ध करता येते.